B.Ed second sem learning of assessment हा पेपर फर्स्ट आहे, त्याच्यामध्ये चाळीस मार्काला stata विचारला जातो. तर त्यामधील प्रश्न पहिला समर दोन हजार अठरामध्ये विचारलेला आहे. प्रश्न पहिला, खालील वारंवारिता विभाजनावरून मध्यमान, मध्यांक व बहुलक काढा. तर हा जो प्रश्न आहे हा आठ मार्कासाठी विचारला जातो आणि त्याचा अर्थ धरून हा दहा मार्कासाठी विचारला जातो. तर आपल्याला ही सिरीज दिलेली असते, म्हणजेच वर्गांतर, त्याला सी आय म्हटलं जाते. ही सिरीज दिलेली असते आणि एफ म्हणजे फ्रिक्वन फ्रिक्वेन्सी वारंवारिता दिलेली असते. त्याच्यावरून आपल्याला Mean, mode आणि मीडियम काढायचा असतो. आपल्याला पेपरमध्ये सूत्र पण दिलेले असतात. हा मीनचा फॉर्म्युला आहे, mean equal to A M plus summation F X dash divide by N into I आणि मीडियनचा फॉर्म्युला आहे L plus N upon two minus F divide by F into I. मोडसाठी formula three M D N म्हणजेच मीडियन मायनस टू मीन. तर हे तीन फॉर्म्युले पेपरमध्ये गिवन असतात. तर आपल्याला आता काढायचं आहे मीन. तर मीनसाठी काय असतो, मीनची ही सिरीज असते, म्हणजेच वर्गांतर सी आय दिले आणि पहिल्यांदा बॉक्स करून घ्यायचं, त्याच्यामध्ये सी आय वर्गांतर दिलेला असतो, फ्रिक्वेन्सी पण दिलेली असती. त्यानंतर आपल्याला काढायचं असतो एक्स डॅश. तर एक्स डॅश कसा काढायचं, खालून कोणती पण एखादी नंबर सिलेक्ट करायचं आणि त्याला द्यायचं झिरो. असं जरुरी नाही की जे मी सिलेक्ट केली ते सिलेक्ट करायची, तुम्ही कोणतीही सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर त्याला आपण झिरो मानायचं आणि झिरोपासून वर पूर्ण पॉझिटिव्ह नंबर्स द्यायचे, one two three four five six आणि झिरोच्या खाली मायनस संख्या द्यायची, म्हणजेच निगेटिव्ह नंबर्स द्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला एक्स एफ एक्स डॅश लागतो मीन काढण्यासाठी. तर एफ एक्स डॅश काढण्यासाठी काय करायचा, एफ आणि एक्स डॅशचा गुणाकार मल्टिप्लिकेशन करायचा. सिक्स टू जा ट्वेल्व, फाय थ्री जा फिफ्टीन, सेवन फोर जा ट्वेंटी एट, अशा प्रकारे सर्व संख्यांचा गुणाकार करून घ्यायचा. कोणासोबत, एफ इंटू एक्स डॅश. तर त्याच्यानंतर काय करायचं की हा इथे झिरो आला तर झिरोच्या आधीच्या संख्या ह्या सर्वांची करायची बेरीज, ह्या सर्वांची करायची बेरीज आणि हे जे निगेटिव्ह नंबर्स आहेत यांची सुद्धा करायची बेरीज. तर आपल्याला आता काय काढायचं आहे, एफ एक्स डॅश. तर एफ एक्स डॅश काढण्यासाठी जे आपण पॉझिटिव्ह संख्यांची बेरीज केली आणि निगेटिव्ह संख्यांची बेरीज केली त्यांना करायचे आहे मायनस. त्या दोघांची वजाबाकी करायची आहे. तर वजाबाकी किती आली, one hundred twenty six. N हा गिवन असतो म्हणजे फ्रिक्वेन्सी, फ्रिक्वेन्सी म्हणजे ह्या सर्वांची काय असते बेरीज. तर ह्या सर्वांची बेरीज किती आलेली आहे, सिक्स्टी, आणि सिक्स्टी हे पेपरमध्ये दिलेलं असतं म्हणजे एनची व्हॅल्यू गिवन दिलेली असते. N equal to sixty. I I म्हणजे ह्या सिरीजमधला फरक कितीचा असतो, डिफरन्स कितीचा असतो ते. तर एटी आणि एटी फोर मधला डिफरन्स घ्यायचा नाही, तर डिफरन्स कुठला घ्यायचा आहे? एटी ते सेवन्टी फाय किती डिफरन्स आहे? एटी ते सेवन्टी फायमध्ये फायचा डिफरन्स आहे, सेवन्टी फाय ते सेवन्टीमध्ये फायचा डिफरन्स आहे. म्हणजे आपल्याला आय किती मिळे मिळालेला आहे? फाईव्ह. त्याच्यानंतर ए एम, कारण मीनच्या फॉर्म्युल्यामध्ये आपल्याला ए एम लागत लागतो, तर ए एम काढण्यासाठी काय करायचे, जी आपण सिरीज निवडलेली आहे, कोणती सिरीज निवडलेली आहे? फिफ्टी टू फिफ्टी फोर, ह्या दोघांची बेरीज करून डिवाइड बाय करायचं टू, जी सिरीज निवडलेली असेल ती, त्यांची बेरीज करून डिवाइड बाय टू करायचं. ह्या दोघांची बेरीज आली एकशे चार, one hundred four divide by two केलं तर आपल्याला मिळतो फिफ्टी टू. आता ज्या ज्या व्हॅल्यू आपण काढलेल्या आहेत त्या सूत्रामध्ये फॉर्म्युल्यामध्ये पुट करून घ्यायचे आहेत. मीनचा फॉर्म्युला काय आहे? A M plus summation F X dash divide by N into I. A M असतो फिफ्टी टू म्हणजे आहे आपण काढलेला आहे, plus summation F X dash किती काढलेला आहे? वन हंड्रेड ट्वेंटी सिक्स आणि एन कितीला किती दिलेला होता? सिक्स्टी. I आहे फाईव्ह. फिफ्टी टू प्लस आता हे सिक्स ट्वेल्व कसे आले तर फाईव्हने जर सिक्स्टीला आपण भाग दिला, डिवाइड केला तर किती येतो? ट्वेल्व. ट्वेल्व येतो, कारण फाईव्ह ट्वेल्व जा सिक्स्टी, ट्वेल्व फाईव्ह जा सिक्स्टी. तर ट्वेल्वने ह्या संख्येला करायचं आहे डिवाइड. पहिल्यांदा जो ब्रॅकेट आहे तो सोडवून घ्यायचा, त्याच्यानंतर समोरची संख्या. आता काय करायचं आहे, ट्वेल्वने वन हंड्रेड ट्वेंटी सिक्सला डिवाइड करायचं. ट्वेल्वने जर वन हंड्रेड ट्वेंटी सिक्सला डिवाइड केलं तर आन्सर मिळते टेन पॉईंट फाईव्ह. मग करायची ह्या दोघांची बेरीज. दोघांची बेरीज केली किती आली? सिक्स्टी टू पॉईंट फाईव्ह. म्हणजेच आपल्याला Mean किती मिळालेला? Sixty two point five. तर आपल्याला Mean काढण्याचा फॉर्म्युला काय होता? A M plus summation F X dash divide by N into I. तर याच्यामध्ये आपण कोणाकोणाची व्हॅल्यू काढलेली होती? ए एमची व्हॅल्यू काढली, समेशन एफ एक्स डॅशची व्हॅल्यू काढली, एनची काढली आणि आयची काढली. तर एनची व्हॅल्यू गिवन दिलेली होती, एफ एक्स डॅशची एफ एक्स डॅशची व्हॅल्यू काय केली, जे पॉझिटिव्ह संख्यांचा गुणाकार केलेला होता झिरोच्या आधीची त्यांची बेरीज आणि झिरोच्या नंतरची यांची बेरीज आणि ह्या दोघांचा मायनस केला. ह्या दोघांची मायनस केली तर आन्सर मिळाली वन ट्वेंटी सिक्स. त्याच्यानंतर ए एम काढण्यासाठी जी सिरीज आपण सिलेक्ट केली त्या दोघांची बेरीज करून डिवाइड बाय टू केलं तर आपल्याला मिळालं फिफ्टी टू. अशाच प्रकारे नेक्स्ट व्हिडिओमध्ये मीडियन काढणार आहोत. हा झाला आपला तीन मार्काचा क्वेश्चन. जर हा याची आन्सर बरोबर असली तर आपल्याला तीन मार्क्स याच्यामध्ये मिळू शकतात. Thank you for watching this video.